अर्चना रोटे अक्का यांच्यावर प्राणघातक हल्ला करणारा त्वरित कारवाई करा, भाजप नेत्या आमदार चित्रा वाघ यांची मागणी. आज 19 नोव्हेंबर मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता अमरावतीत येऊन वाघ यांनी घेतली अर्चनाताई रोठे यांची भेट. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे मतदारसंघातील भाजप उमेदवार तथा विद्यमान भाजप आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोटे यांच्यावर व गाडीवर सोमवारी रात्री काही अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अर्चना रोटे यांनी तो हल्ला परतवून लावत आपल्या हातावर झेलला. या हल्ल्यात त्यांच्या हातावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्यांच्यावर अमरावतीच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून अर्चना रोटे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी व अर्चना रोटे यांना भेटण्यासाठी चित्रा वाघ रुग्णालयात दाखल होत त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती जाणून घेतली.
महायुतीचे आमचे धामणगाव रेल्वेचे उमेदवार प्रतापदादा अडसड यांच्या बहीण अर्चनाताई रोटे, आमच्या अक्का, यांच्यावरती काल त्या ठिकाणी हल्ला झाला. त्यांच्या गळ्यावरती वार करायला अज्ञात मारेकरी होते. त्यांनी हातावरती ते सगळे वार झेलले. रक्ताच्या थारोळ्यात त्या होत्या. गाडी थांबली होती सातेफळ फाट्याजवळ आणि त्यावेळेला वॉशरूमसाठी म्हणून त्या बाहेर गेल्या. कार्यकर्ते गाडीत बसले होते आणि त्यावेळेला अज्ञातांनी केलेला हा हल्ला आहे. या हल्ल्याचा तीव्र निषेध तर आहेच, पण मला इथे एक प्रश्न उपस्थित करावासा वाटतो की हा हल्ला झाल्यानंतर स्वतः आमचे उमेदवार किंवा अक्का यांनी कुठलीही प्रतिक्रिया द्यायच्या आधी काँग्रेसचे उमेदवार वीरेंद्र जगताप यांनी त्या ठिकाणी हा स्टंट आहे म्हणून फेसबुक पोस्ट केली, नंतर ती डिलीट पण केली. अशा पद्धतीचं संतापजनक कृत्य हे त्यांच्याकडनं झालेलं आहे. कुणालाही माहिती नसताना, भाजपच्या कार्यकर्त्यांनाही माहिती नाही काय झालंय, मग हे काँग्रेसच्या उमेदवाराला कळलं कसं, हा माझा सवाल त्या ठिकाणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीचे भ्याड हल्ले कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतले जाणार नाहीत. महाविकास आघाडी सरकारला स्वतःचा पराभव समोर दिसतोय आणि त्यांनी आता त्या ठिकाणी गुंडगिरी चालू केली आहे.
म्हणजे एका बाजूला आपण पाहतोय की पुरोगामित्वाचा वाम त्या ठिकाणी आव आणायचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्या ठिकाणी महिलांवरचे हल्ले हे त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसत आहेत. काही दिवसापूर्वी नवनीत राणांवरती हल्ला झाला, खुर्च्या फेकल्या, ब्लेड लाठ्या काठ्यांनी हल्ला झाला. विरोधी पक्षातल्या एखाद्याने तरी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केलाय का? नाही. आज आमच्या अक्कांवरती हल्ला झाला, कुणाची तरी एक ओळ आहे का? नाही. महिलांच्या विरोधी असलेली मानसिकता हे महाविकास आघाडीचं मूळ आहे, हीच त्यांची मानसिकता आहे. आज आपण बघितलं की महायुतीच्या महिला उमेदवार यांना माल म्हटलं गेलं, हे कुठल्या संस्कृतीत बसतं? एक दुसरी उमेदवार तिला बकरी म्हटलं गेलं, हा तर निचतेचा कळस आहे. आणि त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू आता घसरली आहे, पराभव समोर दिसतोय आणि महिलांवरचे हल्ले वाढताना आपल्याला दिसत आहेत. मान्य आहे, लाडकी बहीण योजना त्याच्यामुळे यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्याच्या विरोधात हे कोर्टात गेले आणि आता महिलांवरती हल्ले करायला सुरुवात केली आहे. याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. विरोधी पक्षाची महिलांच्या बाबतची ही दुटप्पी भूमिका आहे, परंतु ही भाजपची संस्कृती नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. राणा असू दे किंवा आमची अक्का असू दे, यांचे जे कोण मारेकरी असतील त्यांना आम्ही सोडणार नाही, कुणाची गय त्या ठिकाणी केली जाणार नाही, हेही मला या ठिकाणी सांगायचंय. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक वेळेला आव आणणाऱ्या आणि आवाज काढणाऱ्या महाराष्ट्राच्या नाही बारामतीच्या मोठ्या ताई सुप्रिया सुळे आहेत कुठे? कुठे आहेत त्या? आज महाराष्ट्रातील महिलांवरती हल्ले होत असताना सुप्रिया सुळे गप्प बसणार असतील तर महाराष्ट्रातील महिला या शांत बसणार नाहीत. आज जर सुप्रिया सुळे यांनी जर या हल्ल्याबद्दल भूमिका आपली घेतली नाही तर यापुढे महाराष्ट्रातल्या महिलांच्या प्रश्नावर बोलण्याचा सुप्रिया सुळे यांना काही अधिकार नाही. सुप्रिया सुळेंनी जर भूमिका घेतली तर त्या ठिकाणी त्यांची लहान बहीण काँग्रेसच्या यशोमती ठाकूर भूमिका घेतील. उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी यांच्याकडून आम्हाला अपेक्षाच नाही, कारण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि त्यांचा लांब लांबचा काही संबंध नाही. पण मला सुप्रिया सुळेंना हेच सांगायचं आहे की जर आज तुम्ही त्या ठिकाणी बोलला नाहीत भूमिका स्पष्ट केली नाही, कशा पद्धतीने आज महायुतीच्या महिला नेत्यांवरती त्या ठिकाणी हल्ला होतोय. आज अक्काच्या जीवावर सुद्धा हे बेतलं असतं, पण एक धाडसी अशी कार्यकर्ता आमची अक्का आहे, गावगाव फिरत असते, सकाळपासून रात्रीपर्यंत त्या ठिकाणी प्रचार करत असते आणि तिच्यावरती अशा पद्धतीने भ्याड हल्ला केला गेलाय. सुप्रिया सुळे, तुम्ही जर आज काही भूमिका घेतली नाही तर एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये महिलांवर हल्ले होत असताना एका महिलेची त्याला मूक संमती होती आणि ती महिला, तिचं नाव सुप्रिया सुळे होतं, याची महाराष्ट्र नोंद ठेवेल. इलेक्शन बाजूला राहू द्या, निवडणूक बाजूला राहू द्या, पण महिलांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी पुढे येण्याची गरज आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे जागो हे सांगायचंय मला या ठिकाणी. प्रत्येक वेळेला भाषणामध्ये महिलांच्या आत्मसन्मानाच्या गोष्टी करायच्या, अरे कुठल्याही पक्षाची असू दे, पण ती त्या ठिकाणी महिला आहे आणि तिच्यावरती जर तुमच्या महाविकास आघाडीकडनं अशा पद्धतीचे भ्याड हल्ले होत असतील, मला हे म्हणायचंय, कारण या घटनेमध्ये तर निश्चितपणे भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला माहिती व्हायच्या आधी काँग्रेसचा उमेदवार त्या ठिकाणी पोस्ट करतो, नंतर ती डिलीट करतो, याचा अर्थ काय? आणि यामध्ये आम्ही कुणालाही सोडणार नाही आहोत. या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा महाविकास आघाडीची ही गुंडगिरी दिसतीये आणि उद्या मतदानाच्या पेटीतनं महाविकास आघाडीला चपराक दिल्याशिवाय महाराष्ट्रातील जनता राहणार नाही, हाही मला या ठिकाणी विश्वास आहे. आत्ताच डॉक्टरांनी